समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातील संरक्षक भिंत कोसळल्याने परिसराची दुर्दशा झाली असून स्मारकाच्या पाठीमागील बाजूचे काही दरवाजे देखील नुकसानग्रस्त झाले आहेत. याचबरोबर बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी उभारण्यात येणारा चबुतरा अद्याप बांधण्यात आलेला नाही. परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असल्यामुळे प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष अविनाश काळीबाग यांनी सांगली समाज कल्याण आयुक्त बाळासाहेब कामत यांना लेखी निवेदन दिले. स्मारकाची दुरुस्ती व परिसर स्वच्छता तात्काळ करण्यात आली नाही तर रिपाई आठवले गट युवक आघाडीच्या वतीने समाज कल्याण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अंकलखोप येथील ऊर्जा स्रोत असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक, या स्मारकाची तटरक्षक जी भिंत आहे ही भिंत कोसळली गेलेल्याचे तिथल्या स्थानिकांनी आम्हाला कळवले व आम्ही पाहणी करून परवा दिवशी आम्ही आमच्या समाज कल्याण आयुक्त यांना निवेदन दिले. ही तटरक्षक भिंत व तेथील साफसफाई व तेथील जो बी काही कचरा आहे किंवा तिथं जी अस्वच्छता आहे ती जर तुम्ही तात्काळ जर नाही काही तिथला बांधकाम वगैरे जर नाही केलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युवक आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आहे. पण हे आंदोलन आपल्या समाज कल्याणाने एकदम हलक्यात न घेता तीव्र अशा स्वरूपाचं तिथल्या ऑफिससमोर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू असा इशारा देतोय. जय भीम, जय भारत.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.